निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ S K P Zatka news YouTube channel सुरू करण्यात आला आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. देशाच्या अठराव्या लोकसभेची निवडणूक अत्यंत चुरशीची व अटीतटीची झाली. निवडणूक आयोगाने देशातील सर्व पाचशे त्रेचाळीस लोकसभा जागांचे निकाल जाहीर केले आहेत, ज्यामध्ये भाजपने सर्वाधिक दोनशे चाळीस जागा जिंकल्या आहेत, तर काँग्रेसने नव्याण्णव जागा जिंकल्या आहेत. यामध्ये भाजपचे जरी जास्ती उमेदवार निवडून आले असले तरी सत्ता स्थापनेसाठी त्यांना सुद्धा इतर पक्षांची मदत घ्यावी लागते आहे. लोकसभा निवडणुकीत सर्व राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांमधील पक्षांनी जिंकलेल्या जागांची संख्या सविस्तर पाहूयात. भाजप दोनशे चाळीस, काँग्रेस नव्याण्णव, समाजवादी पक्ष सदोतीस, तृणमूल काँग्रेस एकोणतीस, द्रमुक बावीस, टी डी पी सोळा, जदयू बारा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट नऊ, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आठ, शिवसेना सात, लोक जनशक्ती पार्टी रामविलास पाच, Y S R C P चार, आर जे डी चार, सी पी I am चार, इंडियन युनियन मुस्लिम लीग तीन, आप तीन, झारखंड मुक्ती मोर्चा तीन, जनसेना पक्ष दोन, C P I M L L दोन, जे डी एस दोन, विदुथलाई चिरुथाईगल कच्ची दोन, सी पी I दोन, आर एल डी दोन, नॅशनल कॉन्फरन्स दोन, युनायटेड पीपल्स पार्टी लिबरल एक, आसाम गण परिषद एक, हिंदुस्थानी अवाम मोर्चा धर्मनिरपेक्ष एक, केरळ काँग्रेस एक, क्रांतिकारी समाजवादी पक्ष एक, राष्ट्रवादी एक, लोक पक्षाचा आवाज एक, ढोरम जन आंदोलन एक, शिरोमणी अकाली दल एक, राष्ट्रीय लोकशाही पक्ष एक, भारत आदिवासी पक्ष एक, सिक्कीम क्रांती मोर्चा एक, मरुमलर्ची द्रविड मुन्नेत्र कळघम एक, आझाद समाज पक्ष कांशीराम एक, अपना दल सोनीलाल एक, आजसू पार्टी एक, A I M I M एक, अपक्ष सात.